आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
आपले पिता जाण्यापूर्वी ही आज्ञा देऊन गेलेत की एक पुत्र वनात राहील आणि दुसरा राजा बनेल. त्यांच्या ह्या आज्ञेचं पालन करणंच आपला सगळ्यांचा धर्म आहे.
ठीक आहे, जर हाच धर्म असेल तर मी 14 वर्ष वनात राहतो, पण तुम्ही अयोध्येला परत जा.
धर्म म्हणजे व्यापार नसतो भरत, जिथे वस्तूंची अदलाबदल होते. धर्म अगदी कठोर आणि व्यक्तिगत असतो. जर प्रत्येकाने आपलं कर्तव्य दुसऱ्याच्या खांद्यावर लादलं तर या सृष्टीत अनाचार पसरेल. तू राजा असून असा अनाचारी विचार करतोस? कारण मी असं समजतो की जे लोक कोणी साधू महात्म्याकडे त्यांच्या तपोबलाने प्राप्त केलेल्या शक्तीने आपली दुःख मिटवण्यासाठी किंवा महात्म्याकडे सुख आणि संपत्ती मागण्यासाठी जातात, ते त्या निर्लज्ज चोराप्रमाणे असतात जो दुसऱ्याच्या कमाईवर डोळा ठेवून असतो. जर तो स्वाभिमानी पुरुष असेल तर त्याने आपल्या परिश्रमाने कमाई केली पाहिजे.
परमपूज्य गुरुदेव, दादा, समस्त ऋषीगण, अयोध्येच्या राज्याचे माननीय मंत्रीगण आणि प्रजाजन, मी तुम्हा सगळ्यांसमोर ह्या सभेत उभा राहून घोषणा करतो की अयोध्येच्या ज्या राज्याचे खरे उत्तराधिकारी श्रीराम आहेत, तिथे माझ्या मातेने मोठ्या कुटील नीतीने माझे पिताश्री महाराज दशरथांना त्यांनी देऊ केलेल्या वचनात फसवून ते राज्य मला मिळवून दिलं. पण अशा अधर्माच्या रस्त्याने चालणं मी कायम अनुचित मानतो, कारण राज्याचा अधिकार सदैव ज्येष्ठ पुत्राचाच असतो. आमच्या कुळाची नीती आणि विधान पण हेच आहे. त्यामुळे त्याच्याविरुद्ध वागणं अधर्मच ठरेल. मला हेही माहिती आहे की माझ्यासारख्या पापी माणसाच्या तोंडून धर्म आणि अधर्माच्या गोष्टी ऐकून संपूर्ण संसार उपहास करेल. पण मला एकच आशा आहे, श्रीरामासारखा दाता हे बघणार नाही की मागणारा पात्र आहे की अपात्र. म्हणूनच माझे अवगुण न बघता माझी ही प्रार्थना स्वीकार करा. आपल्या कुळधर्मानुसार अयोध्येचं राज्य सिंहासन ग्रहण करून मला आणि माझ्या कलंकित मातेला आपल्या पापांचं प्रायश्चित्त करायला मदत करा.
तात, तू तुझ्या मनात उगीच कटुता आणतोयस. मी भगवान शंकरांना साक्षी ठेवून सांगतो की तिन्ही काळ आणि तिन्ही लोकात तुझ्यासारखा धर्मात्मा पुरुष झाला नाही आणि होणार नाही. तुझ्यावर कुटिलतेचा आरोप लावणं महापाप आहे.
भरत, तुझ्यासारख्या महात्म्याचं नामस्मरण करून पाप, प्रपंच आणि सगळं अमंगल संपून जातं. माता कैकेयीलाही तेच मूर्ख दोष देतील ज्यांना खरं ज्ञान प्राप्त झालं नाही. भरत, माझ्या भावा, या भावनांच्या पलीकडे फक्त एवढाच विचार कर की आपल्या महान पित्याने माता कैकेयीला दिलेल्या ज्या वचनासाठी ना केवळ माझाच त्याग केला, पण या त्यागाच्या दुःखात आपल्या प्राणांचाही त्याग केला. अशा सत्यवादी पित्याच्या वचनाचं आपण पालन करायचं की त्यांच्या मृत्यूच्या पश्चात त्यांच्या वचनाचा अनादर करून त्यांना खोटं पाडायचं? सांग भरत, यावेळी आपल्या चौघांचं काय कर्तव्य आहे?
रामा, माझी योग्यता नाही, पण आज सगळ्यांसमोर मी तुझी क्षमा मागते. मला क्षमा कर राम. स्वर्गीय महाराजांनी मला वर दिला होता. ते माझ्याशी वचनबद्ध होते. मी आज सगळ्या गुरुजनांसमोर स्वर्गीय महाराजांकडून घेतलेली ती सगळी वचनं मागे घेते आणि तुम्हा सगळ्यांना त्या वचनातून मुक्त करते.
त्यासाठी खूप उशीर झाला माते. आपल्याला वचन द्यायचा किंवा परत घ्यायचा अधिकार केवळ पिताश्रींना होता. मी तर फक्त एवढंच जाणतो की पिताश्री स्वर्गवासी झाल्यावर त्यांच्या वचनांचं पालन करणं हा एका पुत्रासाठी जगातला सर्वश्रेष्ठ धर्म आहे. मला विश्वास आहे की त्यांच्या शेवटच्या क्षणीही त्यांना या गोष्टीचा गर्व असेल की त्यांच्या पुत्राने त्यांच्या वचनाचा मान राखला. त्यांच्या मृत्यूनंतर आपण त्यांचा तो गर्व नष्ट होऊ द्यायचा? भरत, आपले पिता जाण्यापूर्वी ही आज्ञा देऊन गेलेत की एक पुत्र वनात राहील आणि दुसरा राजा बनेल. त्यांच्या ह्या आज्ञेचं पालन करणंच आपला सगळ्यांचा धर्म आहे.
ठीक आहे, जर हाच धर्म असेल तर मी 14 वर्ष वनात राहतो, पण तुम्ही अयोध्येला परत जा.
धर्म म्हणजे व्यापार नसतो भरत, जिथे वस्तूंची अदलाबदल होते.
धर्म अगदी कठोर आणि व्यक्तिगत असतो. जर प्रत्येकाने आपलं कर्तव्य दुसऱ्याच्या खांद्यावर लादलं तर या सृष्टीत अनाचार पसरेल. तू राजा असून असा अनाचारी विचार करतोस तर त्याचा प्रभाव प्रजेतल्या साधारण मनुष्यावर काय होईल? ही गोष्ट बोलताना तू उचित अनुचित याचा विचार नाही केलास माझ्या भावा.
दादा, दादा, यावेळी मला उचित अनुचित काही सुचत नाहीये. बस, मला एकाच गोष्टीचा भरवसा आहे की माझ्या भावाचं माझ्यावर इतकं प्रेम आहे की लहानपणी सुद्धा जेव्हा मी खेळात हरत होतो तेव्हाही ते माझ्यासाठी खोटं बोलून सुद्धा मला जिंकवत होते. आजही तेच प्रेम आठवून मी आपल्या प्रेमळ भावाला हे सांगायचं साहस करतो आहे की आजही तुम्ही उचित अनुचिताचा विचार सोडून मला जिंकवून द्याल. दादा, दादा, मी तुमचा तोच लहानगा भरत आहे दादा.
तुझ्यासाठी तर मी आजही खोटं बोलायचं पाप करू शकतो, कारण त्यात पापाची शिक्षा फक्त मलाच भोगावी लागेल. पण तू मला असं कार्य करायला सांगतोयस ज्यामुळे आपल्या पिताश्रींचं वचन खोटं पडेल. पुत्र तर त्याला म्हणतात माझ्या भावा, जो आपल्या सत्कर्माचं फळ आपल्या पित्याला समर्पित करून परलोकात त्यांचा उद्धार करेल, असा नाही जो आपल्या पित्याच्या सत्कर्मांना कमी लेखून त्यांचं मस्तक लाजेने खाली घालेल.
मग ठीक आहे दादा, तुम्ही तुमचं कर्तव्य करा, मी माझा धर्म पाळतो. मी पण ह्या पर्णकुटीसमोर कुशा अंथरून अन्न पाणी ग्रहण न करता तोपर्यंत बसून राहीन जोपर्यंत हा निर्णय होत नाही की श्रीरामाला भरत प्रिय आहे की नाही. नाहीतर ह्याच चरणांशी प्राण देऊन टाकेन.
नाही नाही भरत, नाही. मला अशा धर्मसंकटात नको टाकूस. मला तुझं हे दुःख सहन नाही होणार. गुरुदेव, गुरुदेव, रक्षण करा गुरुदेव.
मी पण अत्यंत विचित्र अवस्थेत आहे राम. असं वाटतंय भरत आपल्या प्रेमाच्या गंगेत सगळं बुडवून टाकेल. धर्म, ज्ञान, विवेक काहीच उरणार नाही.
लक्ष्मणा, हाच शरभंग ऋषींचा आश्रम आहे.
दादा, ते बघा काय आहे ते.
देवलोकातून कोणी देवता शरभंग ऋषींना भेटायला आले.
प्रणाम महर्षी.
शुभ आगमनासाठी धन्यवाद देवराज इंद्र.
महात्मन, आम्ही सदा करता आपल्याला आमच्या लोकात घेऊन जायला आलोय.
सदेह जाणं मोठी गोष्ट नाही, परंतु आम्हाला आत्ता इच्छा नाही. जेव्हा आमची इच्छा होईल तेव्हा आम्ही स्वतः तिथे जाऊ.
का मुनिराज? ही प्रतिष्ठा तर कोणा भाग्यवंताला मिळते.
परंतु यामुळे प्रकृतीच्या नियमांचं उल्लंघन होतं. देवराज, मानवी देहात कुठल्या जीवाचं दुसऱ्या लोकात जाणं प्रकृतीच्या विरुद्ध आहे. तरीही आपल्या तपस्येच्या द्वारे कोणीही प्रकृतीवर विजय प्राप्त करेल तरीही त्याने अकारणही आपल्या तपोबलाचं प्रदर्शन करायला नको. त्यामुळे त्याच्यात गर्व उत्पन्न होतो. त्यामुळे त्या लोकात त्याचं शीघ्र पतन होतं. म्हणूनच आम्ही स्वतःच्या इच्छेनं या देहाचा त्याग करू.
त्याचीही वेळ आली आहे मुनिश्रेष्ठ.
मला जाणीव आहे, पण यावेळी आमच्या आश्रमात एका विशेष अतिथीचं पदार्पण झालंय. त्याचा स्वागत सत्कार केल्याशिवाय जाणं आमच्यासाठी उचित नाही होणार.
जशी आपली इच्छा.
आयुष्यमान भव, सौभाग्यवती भव, कल्याण भव.
आलास ram, तुझं स्वागत असो. महर्षी अत्रींनी तुला सत्य सांगितलं होतं. आम्ही तुझी प्रतीक्षा करत होतो. या धर्तीवरची आमची वेळ संपली आहे, म्हणून देव राजेंद्र आम्हाला सदेह आपल्या लोकात घेऊन जायला आले होते.
मी आपला वार्तालाप ऐकला आहे मुनीश्वर. देवतांचा राजा इंद्राच्या निमंत्रणाला ठोकर मारून तुम्ही हे सिद्ध केलं आहे की जेव्हा मानव पूर्ण कर्मयोगी आणि स्वार्थरहित होतो तेव्हा त्याचं स्थान देवतांपेक्षाही श्रेष्ठ ठरतं. मानव जर आपला धर्म आणि मानवी कर्तव्य पूर्ण करेल तर त्याला देवतांच्या मागे फिरण्याची काहीच आवश्यकता नाही राहत. देवता स्वतः त्याच्या मागे पुढे हात बांधून फिरत राहतील.
स्वार्थापासून मुक्त कोणी आहे का राघवेंद्र? माझाही स्वार्थ होता. मी दिव्य दृष्टीने बघत होतो. महर्षी अत्रींना भेटून तू आमच्याजवळ येतोयस. तुझ्या दर्शनाच्या लालसेपुढे आम्ही इंद्राच्या निमंत्रणाला तुच्छ मानलं. आज तुझं दर्शन मिळाल्याने आमचं कित्येक जन्माचं पुण्य सफल झालं पुरुषोत्तम.
भगवान, आपण माझ्या पित्यासमान पूज्य आहात आणि प्रत्येक पिता आपल्या पुत्राच्या स्नेहात असाच भावूक होत असतो.
हे ram, ज्याप्रमाणे एखाद्या सद्गृहस्थाच्या द्वारी कोणी साधू आला तर त्याला काही दान देणं हे सद्गृहस्थाचा धर्म असतो. त्याचप्रमाणे एखाद्या साधूच्या द्वारी जर कोणी सद्गृहस्थ आला तर त्याला आशीर्वाद, आत्मज्ञानाचं शिक्षण देणं साधूचा धर्म असतो. किंबहुना तू तर स्वतः ज्ञानाचं भंडार आहेस ram. आम्ही तुला काय शिक्षण देणार? आपल्या तपोबलाने आम्ही काही दिव्य लोकांची सिद्धी प्राप्त केली आहे. आज देहत्यागाने पूर्ण आपली ती सारी सिद्धी आम्ही तुला प्रदान करू इच्छितो. त्याचा स्वीकार कर ram.
महामुनी, या तुमच्या अनुग्रहाचा मी सदैव ऋणी असेन, पण माझ्या दृष्टीने आपण दिलेल्या या दिव्य सिद्धी ग्रहण करणे उचित ठरणार नाही.
असं का म्हणतोयस ram?
कारण मी असं समजतो की जे लोक कोणी साधू महात्म्याकडे त्यांच्या तपोबलाने प्राप्त केलेल्या शक्तीने आपली दुःख मिटवण्यासाठी किंवा महात्म्याकडे सुख आणि संपत्ती मागण्यासाठी जातात ते त्या निर्लज्ज चोराप्रमाणे असतात जो दुसऱ्याच्या कमाईवर डोळा ठेवून असतो. जर तो स्वाभिमानी पुरुष असेल तर त्याने आपल्या परिश्रमाने कमाई केली पाहिजे.
मला केवळ हा आशीर्वाद द्या की आपल्याप्रमाणे मी सुद्धा आपल्या कर्माच्या जोरावर ती शक्ती, ते ज्ञान, तो निस्वार्थी भाव प्राप्त करेन जो मानवाला देवांपेक्षा श्रेष्ठ ठरवतो. मला माझ्याच कर्माच्या बळावर ते सारं प्राप्त करू द्या.
अतिसुंदर. तू तुझ्या मर्यादेला शोभेल असंच बोललास ram. तू आपल्या मानवी जीवनात आपल्या कर्मानी आणि पराक्रमानी मानवी इतिहासात मर्यादेचा आदर्श प्रस्थापित करशील, हाच माझा आशीर्वाद आहे. ram, माझा अंतिम प्रणाम स्वीकार कर आणि मला अनंत पथावर जाण्याची आज्ञा दे.
हे काय झालं दादा?
मुनिवर शरभंग आपल्या योग अग्नीमध्ये आपलं पार्थिव शरीर आणि समस्त संस्कारांना भस्म करून एका अविनाशी पथावर गेले आहेत. ओम. घे सीते, घे लक्ष्मणा, बस. खा सीते.
दादा,
हा लक्ष्मणा.
वनात आपल्याला फिरता फिरता 10 वर्ष लोटली. इतक्या वर्षात आपण कितीतरी संत महात्म्यांना भेटलो. त्या सगळ्यांची तर नावही लक्षात नाहीत.
लक्ष्मणा, फक्त नावांची सूची लक्षात ठेवून काय फायदा? नाव तर फक्त बाह्य ओळखीसाठी असतं. त्यांच्या आंतरिक गुणांनाच लक्षात ठेवलं पाहिजे. हे सिद्धपुरुष जे बाह्य जगापासून दूर या दुर्गम स्थानामध्ये बसून साधना करत आहेत, हे जे नगर आणि वस्त्यामध्ये आपल्या शक्तीचं प्रदर्शन करत नाहीत, ते फार दुर्लभ लोक आहेत. यांच्या तर केवळ दर्शनानेच लाभ होतो.
केवळ दर्शनाने काय लाभ होतो?
सीते, ज्याप्रमाणे उन्हात फक्त बसल्याने सूर्याची उष्णता आपल्या शरीरात प्रवेश करते, त्याप्रमाणे त्यांच्या निकट बसल्याने त्यांचं आत्मज्ञान, त्यांच्या शक्ती, त्यांच्या भावनांचा सूक्ष्म प्रकाश आपल्या सूक्ष्म शरीरात प्रवेश करतो. ते काही न बोलताच खूप काही देतात. तपोवनाच्या ज्या भागात आता आपण प्रवेश करत आहोत तिथे एकापेक्षा एक महान ऋषी असतील. जर त्यांच्या सत्संगाचा पूर्ण लाभ घ्यायचा असेल तर आपल्या मनाची आणि बुद्धीची खिडक्या दारं उघडून त्यांच्या चरणांशी बसायला हवं. जर त्यांच्याकडे जाऊन विनम्रतेने एका भिक्षुकाप्रमाणे मनाची झोळी पसरून चुपचाप बसलात तर आपल्या साधनेद्वारे प्राप्त केलेल्या ज्ञानाची अनमोल रत्न ते तुझ्या झोळीत सहजपणे घालत राहतील. लक्ष्मणा, जीवनात असे क्षण फार भाग्याने मिळतात, अन्यथा अशा महान विभूतींचं दर्शन फार दुर्लभ आहे.
हनुमानाकडून आपल्या समस्येचा वृत्तांत ऐकला आहे. आम्ही महाराज सुग्रीवांच्या वतीनं आपल्याला पूर्ण विश्वास देतो की महाराज आपल्या विश्वसनीय वानरांच्या मदतीनं आपली पत्नी पूज्य सीतादेवींचा शोध नक्कीच करतील, ज्यामुळे आपण त्यांना त्या राक्षसाच्या तावडीतून मुक्त करू शकाल. आपलं हे मंगलकार्य सिद्ध झालं की आम्ही अशी अपेक्षा करू की महाराज सुग्रीवांचे मोठे भाऊ बालीनी त्यांचं राज्य व त्यांची पत्नी दोन्ही हिसकावून घेतलं आहे. आपण ते परत आणण्यात त्यांची मदत कराल. यामुळे तुम्हा दोघांमध्ये एक राजनैतिक युती पण होऊ शकेल.
क्षमा करा रिक्षराज, मी अशा प्रकारे महाराज सुग्रीवांची कोणतीही मदत नाही करू शकत.
असं तर एखादा क्षुद्र व्यापारीच करू शकतो की प्रथम आपण मला मदत करा आणि नंतर मी आपल्याला मदत करीन. हे उचित नाहीये. तसंच दुसरी आपण राजनैतिक युतीची गोष्ट केली आहे, पण राजनीतीचा पाया तर केवळ स्वार्थावर उभा असतो आणि माझ्या स्वभावात स्वार्थाला कुठेही स्थान नाही.
क्षमा करा नाथ, आम्ही अल्पबुद्धी योनीचे जीव आहोत. आमच्या शब्दांकडे लक्ष न देता फक्त आमच्या भावनांचा विचार करा. आमची भावना पवित्र आहे. आम्हाला ते नातं सांगा ज्यामुळे आम्ही वानर आणि वृक्ष योनीचे समस्त प्राणी आपल्यासारख्या महामानवाबरोबर संबंध प्रस्थापित करू शकू.
ते एकच नातं आहे ऋक्षराज, जे योनी, जाती, लोक, धर्म आणि सर्व उच्च नीचता ओलांडून एका प्राण्याचं दुसऱ्या प्राण्याशी अतूट नातं स्थापित करू शकतं. आणि ते नातं आहे मित्रत्वाचं नातं. महाराज, मी आपल्याशी ते नातं जोडू इच्छितो ज्याच्यात काही अट नसेल, काही देवाणघेवाण नसेल, काही मोजमाप नसेल, जे स्वार्थापासून दूर असेल आणि ज्यामध्ये फक्त एका गोष्टीची देवाणघेवाण असेल, ते म्हणजे प्रेम. युती तर फक्त एका राजाची दुसऱ्या राजाशीच होऊ शकते, पण मैत्री तर एका राजाची एका रंकाशीही होऊ शकते. म्हणूनच हे सुग्रीव, मी तुझ्या पुढं मित्रत्वाचा प्रस्ताव ठेवत आहे.
आपण धन्य आहात राम. मैत्री एक पवित्र गोष्ट आहे. मित्र हे नाही पाहत की समोरचा शक्तिशाली आहे की नाही, त्याच्याकडे धन अथवा पत आहे की नाही. मित्र तोच असतो जो मित्रासाठी न बोलताच आपले प्राणसुद्धा ओवाळून टाकतो. महाराज सुग्रीव, आज आपल्याला आपल्या चिंतेचा सागर पार करण्यासाठी रामाची मैत्रीरूपी नौका मिळाली आहे. श्रीरामांनी आज न मागता मैत्री प्रदान करून जसं एका मृत शरीराला जीवदान दिलं आहे.
प्रभू, हनुमान सत्य कथन करत आहे.
आपण धर्माविषयी चांगलेच ज्ञानी आहात आणि सगळ्यावर दया करणारे आहात. वायुपुत्र हनुमानानं माझ्याकडे आपल्या यथार्थ गुणांचं वर्णन केलं आहे. आपण श्रेष्ठ मानव जातीचे आहात आणि मी वानर जातीचा आहे. तरीसुद्धा आपण जर माझ्याशी मैत्री करू इच्छिता तर माझे हात अशा प्रकारे हातात घ्या जसे पिता आपल्या पुत्राचे हात पकडून त्याला सांभाळतो. माझे हात आपल्या हातात घ्या ना स्वामी.
कपिराज, आजपासून आम्ही आपले झालो.
हे प्रभू.
उठावं. कपिराज, आपण तर आमचे मित्र आहात.